हॅलो नमस्कार. सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला या हरभऱ्याच्या डाळीपासून आणि गव्हापासून कडबू कसे करायचे ते दाखवणार आहे. कडबू पण बोलतात नाहीतर पुरणाचे पुरणाच्या करंज्या त्या पण बोलतात. तर त्या कशा करायच्या ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या, एक वाटी डाळ घेतलेली आहे, हा गूळ घेतलेला आहे, वेलची, सुंठ. मी आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक तांब्याभर मी पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्याला उकळी आणायची. आता पाण्याला उकळी आहे, त्यामध्ये ही मी डाळ अशी धुवून घेतलेली आहे स्वच्छ दोन तीन पाण्याने. डाळ शक्यतो धुवूनच घ्यायची आहे. आता त्या उकळीमध्ये डाळ घालायची आहे. श्रावण महिन्याला सण सोमवार पण बोलतात. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी असं काही नाही काहीतरी गोडा धडाचा पदार्थ केला जातोय. म्हणून म्हटलं आता श्रावण महिन्यासाठी एका सोमवारला उपवास सोडायला कडबू करायचे. त्यामध्ये आता गोड तेल थोडं टाकायचं आहे आणि हळद एक चमचा टाकायची. तेलामुळे चांगली असं मऊ अशी डाळ शिजून येते आणि हळदीमुळं कलर येतो. एक चमचा हळद घालायची आहे. आता ह्याला झाकण लावून शिट्ट्या करून घ्यायच्या. आता तुमचा कुकर कसा छोटा मोठा असेल त्याप्रमाणे आम्हाला ह्याला सात आठ दहा दहा शिट्ट्या ह्या छोट्या कुकरला कराव्या लागतात. आणि डाळ अशी मऊ शिजवून घ्यायची. आता झाकण लावून शिट्ट्या करून घ्यायच्या. आता गॅस मोठा करायचा आणि शिट्ट्या करून घ्यायच्या. आता याला शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता कणिक मळायला घ्यायची आहे. हे आता गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घ्यायचं. गिरणीतलं कधी कधी धान्य पण त्यामध्ये पडतं, त्यामुळे चाळूनच घ्यायचं शक्यतो. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार, गोड तेल पण टाकायचं आहे. कणिक अशी मऊ अशी होती. आता हे मिक्स करून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा करून घ्यायचा. कणिक अशी चांगली भिजली पाहिजे. हे गव्हाचंच पीठ आहे, यामध्ये काय मैदा वगैरे घातलेला नाही आहे. आपण रोज चपात्या करतोय तेच पीठ आहे. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट करून घ्यायचं. असं घट्ट मळलेलं आहे पीठ. आता त्याला तेल थोडं लावायचं आहे. अशी चांगली अशी मळून घ्यायची. जेवढी चांगलं मळेल तेवढे चांगलं पीठ चपात्या काय पण असं होते कडबू. आता ह्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे भिजायला. हे आता भिजलं पाहिजे थोडं. हे असं पाहिजे, हे जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही. आता ह्याला मी झाकून ठेवणार आहे आणि पुरणाची तयारी करायची आहे. त्याला आता अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता कुकर गार झालेला आहे. डाळ शिजली का बघूया. अशी डाळ छान शिजलेली आहे, कारण का डाळ अशी जादा शिजवून घ्यायची. छान शिजलेली आहे डाळ. आता ह्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. ही चाळण आहे, त्या चाळणीमध्ये आता सर्व हे काढून घ्यायचं आणि पाणी पूर्ण काढून घ्यायचं सगळं. आता पाणी पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच टाकायचं आहे. गूळ घालून ह्यामध्ये शिजवून घेणार आहे मी. आता कुकर गॅसवर ठेवायचा, गॅस चालू करायचा पण बारीक करायचा आता गॅस. आणि त्यामध्ये आता गूळ टाकायचा, चिरलेला गूळ एक वाटी. आता गूळ टाकले तर आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं, पण सारखं असं परतत राहायचं, नाहीतर खाली करपून बसतं.
मी मोठा गॅस केला तर सारखं सारखं परताय लागेल हलवाय लागेल. म्हणजे बारीक गॅसवर मग गूळ वितळून घ्यायचा शिजवून. आता ह्यामध्ये वेलची पावडर पण टाकायची. ही वेलची सुंठ साखर घालून बारीक केलेली आहे. कारण का साखर पण एक दोन चमचे घातले की चांगलं पूर्ण असं चिकट असं होतं आहे त्यामुळे मी ह्यामध्ये साखर घातलेली आहे वाटायला. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक पाच मिनटं झालेली आहेत. अजून एक पाच मिनटं लागणार आहेत. थोडंसं अजून आटवून घ्यायचं आहे. हे आता पुरण शिजलेलं आहे. हे आता पुरण झालेलं आहे. तुम्हाला थोडंसं आता हे पातळ दिसतंय पण ते गार झाल्यानंतर घट होते आणि ह्याला थोडं कसं हे कडबू करायला जरा घट्टच लागतं पुरण. आता पुरणाच्या पोळीचं पण पुरण आलं असं समजायचं असलं तर ही पळी अशी उभा करायची. ही जर पळी नाही पडली तर पुरण आलंय असं बोलायचं समजायचं. हे बघा हे आता पुरण झालेलं आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. आता त्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते पहिलंच टाकायचं असतं पण मी विसरली. आता मी गॅस बंद करणार आहे. आता पुरण या चाळणीमध्ये टाकायचं आहे. गरम गरमच वाटून घ्यायचं आहे. गरम गरम वाटलं की लगेच वाटलं जातं. ह्या वाटीनं असं फिरवून घ्यायचं. गरम केलं की लगेच होतं, गार झालं की वाटत नाही. आता असं सर्व वाटून घ्यायचं आहे. हे असं पुरण वाटून घेतलेलं आहे. मग अशी थोडं पातळ होतं पण आता बघा कसं घट झालं. आणि ह्याला घट्टच पाहिजे, हे कडबू करायचं तर घट्टच पाहिजे. काही ठिकाणी देवाच्या ठिकाणी तर गेलं तर हे कडबू करतात तिकडं तर ते हे असं वाटून घेत नाहीत पुरण. असं चांगलं असं थोडं असं मसलूनच घेतात असं. पण नाही, हे जरा छान लागते असं वाटून घेतलेलं म्हणून आम्ही वाटूनच घेतले. आता ही कणिक बघा, अर्धा तास झाला तिला भिजून. आता ह्यातला एक एक गोळा घ्यायचा आपल्याला, जास्त मोठा नाही घ्यायचा. हा बघा, हाताला पीठ लावून गोळा करून घ्यायचा.
हे आता लाटून घ्यायचं आहे. अशी पात करून घ्यायची. जाड नाही पात करायची. जाड केलं की मग ते चांगलं नाही लागत खायला. कणिकच लागते ती. अशी पातळ करून घ्यायची आहे. आणि ह्यामध्ये आता हे पुरण भरायचं. तुम्हाला पाहिजे तसं लहान मोठं केलं तरी चालतंय. यामध्ये असं हे पुरण भरून घ्यायचं आहे. एक बाजूला एक साईडला असं भरायचं आणि एक साईडला असं हे दुमडून घ्यायचं. पात अशी परतून टाकायची. हा जो जादाचा भाग आहे हा कट करून काढायचा हा. कारण का ही कशी कणिकच लागते आपल्याला तळलं तरी पण. हे माझ्याकडे चिरणं आहे हे. करंज्या कट करायचं. त्याने हे जादाचा भाग असा कट करून घ्यायचा. आणि आता हे तळून घ्यायचं. असं छान झालं आणि खायला तर एवढं छान लागतंय. पण जर पाहुणे आले लगेच तर एवढं छान लागतं हे असं हे हा पदार्थ. तुम्ही पण करून बघा. तुम्ही पण हा पदार्थ करून बघा. खायला तो एवढा टेस्टी असा छान लागतोय तळल्यानंतर. आता असंच सर्व करून घ्यायचं आहे. मी गॅसवर कढई ठेवलेले आहे, तेल पण माझं गरम झालेलं आहे. बघू तेल गरम झालं काय. तेल आता गरमच झालेलं आहे. त्यामध्ये आता हे कडबू एक एक असं तळून घ्यायचं आहे. तुमची जर मोठी कढई असली तर जास्त बसते. माझी छोटी कढई आहे त्यामुळे मला तीनच बसले. गॅस कमीच करायचा आहे सुरुवातीला कारण का तेल जास्त गरम झाले. आता गॅस असा थोडासा मध्यम करायचा आहे. आणि हे पण असं गोल्डन असं तळून घ्यायचं आहे. गव्हाचं असल्यामुळे हे छान लागतं गव्हाच्या पिठाचं.
आता गॅस कमी करायचा आणि काढून घ्यायचा आहे. बघा किती छान असं झाले. किती छान झाले बघा. असं भाजायचं असं चांगलं असं खायला कुरकुरीत पण लागतात. आणि तुम्ही पण करून बघा आता या श्रावणमध्ये. पाहुणे आले की पाहुण्याला आमटी पण होते याच्या पाण्याची. आता असेच तळून घेणार आहे मी राहिलेले. कडबू खाण्यासाठी तयार आहे. बघा किती छान झाले. पाहुणे जरी आले तर असं अचानक त्यांना एक सण करून वाढल्यासारखा होतोय. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.